श्री स्वामी समर्थ. तुमची साडेसाती सुरू आहे. हे प्रभावी स्तोत्र तारेल, शनीची कृपा लाभेल, सुख समृद्धी वाढेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श शनीचे आशीर्वाद लाभावेत यासाठी साडेसाती सुरू असलेल्यांनी हे स्तोत्र आवर्जून म्हणायचं आहे. ज्योतिषशास्त्रात शनी हा नऊ ग्रहांचा न्यायाधीश मानला जातो. शनी हा कर्मकारक ग्रह मानला जातो. शनीची साडेसाती प्रभावी मानली जाते. साडेसाती हा अनन्यसाधारण महत्त्व असणारा योग आहे. साडेसातीचा विचार हा जन्मकुंडलीतील चंद्र आणि गोचरी शनी यांच्याशी निगडित आहे. आतल्या घडीला मकर, कुंभ आणि मीन राशीची साडेसाती सुरू आहे. साडेसाती काळात शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी व्हावा यासाठी अनेक उपाय तोडगे सांगितले जातात. त्यापैकी शनीचे एक स्तोत्र प्रभावी मानले जाते. याचे पठण किंवा श्रवण करणे शुभ फलदायी मानले जाते. साडेसाती हा अनन्यसाधारण महत्त्व देणारा योग आहे. विद्यमान स्थितीत शनी कुंभ राशीत आहे, त्यामुळे मकर राशीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा आहे. तर कुंभ राशीचा शेवट साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू आहे. मीन राशीचा साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. पुढील वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये शनी मीन राशीत प्र प्रवेश करणार आहे. त्यानंतर मकर राशीत साडेसाती संपेल, तर मेष राशीची साडेसाती सुरू होईल. करावे तसे भरावे या युक्तीनुसार शनी आपल्या कर्माचे फळ देत असतात. असे सांगितले जाते की शनी हा कर्मप्रधान ग्रह मानला गेला असल्यामुळे या कालावधीत आपले कर्म चांगले ठेवण्याचा सल्ला दिला जातो. शनिवार हा दिवस शनीला शनीचा मानला जातो, त्यामुळे या दिवशी शनीची निगडीत गोष्ट करणे अधिक शुभ फलदायी मानले जाते. साडेसाती असो वा नसो, शनीची कृपा मिळवण्यासाठी या दिवशी शनी मंदिरात जाणे, पिंपळाच्या झाडापाशी दिवा लावणे यासह शनीचा जप, स्तोत्र पठण करण्याचा सल्ला दिला जातो. शनीचा शुभ आशीर्वाद लाभण्यासाठी शनी चालिसा पठण करावे असे सांगितले जाते. हे स्तोत्र अत्यंत प्रभावी मानले जाते. ज्यांची साडेसाती सुरू आहे त्यांनी त्यांनी तर शनी चालिसा आवर्जून पठण किंवा श्रवण करावे. असे केल्याने शनी दोष, शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत होते. तसेच कुंडलीतील शनी सकारात्मक परिणामकारक होऊ शकतो असे सांगितले जाते. शनी शनी चालिसा म्हणजे शनी दोहा आणि शनी चौपाई मी हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही नक्की बघा. आणि शनी चालिसा आणि शनी चो चौपाई हे तुम्ही रोजच्या रोज नियमितपणे त्याचं पठण करा. हे पठण केल्याने तुमचे साडेसातीचा जो प्रभाव आहे तो चांगल्यापैकी कमी होईल.
तर अशा प्रकारे हे साडेसातीसाठी काही उपाय आहेत, ते तुम्ही अवश्य करा. साडेसातीचा प्रभाव तुमच्यावरील सुद्धा कमी होईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.